नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला? बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक एकशे तेवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.